प्रविण दर्गोपाटील मित्रपरिवारच्या वतीने आयोजित केलेल्या विविध शासकीय योजनांच्या शिबिरास उत्स्फूर्त असा प्रतिसाद. गुरुवारपेठ येथील सामाजिक कार्यकर्ते तथा उद्योजक प्रविण दर्गोपाटील मित्रपरिवारच्या वतीने शनिवार दिनांक 27 जुलै रोजी विविध शासकीय योजनांच्या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 10 वाजता माजी पालकमंत्री तथा आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते श्रींची आरती करून प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत या शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. या योजनेत माजी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, मतदार नोंदणी दुरुस्ती, आधार नोंदणी व दुरुस्ती, ई श्रम कार्ड नोंदणी, रेशन कार्ड नोंदणी व दुरुस्ती, आयुष्यमान भारत कार्ड अशा विविध शासकीय योजनांचे महासेवा शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरास उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत सर्व भागातील 800हून अधिक नागरिकांनी या शिबिराचे लाभ घेतले आहे.
प्रविण दर्गोपाटील मित्र परिवार व तसेच शंकरलिंग तरुण मंडळाच्या वतीनं महा ई सेवाचं आज इथं आयोजन केलेलं आहे. यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असू द्या, मतदार नोंदणी व त्याची दुरुस्ती व तसेच आधार कार्ड नोंदणी व दुरुस्ती, आयुष्यमान भारत कार्ड व तसेच ई श्रम कार्ड आणि रेशन कार्ड नोंदणी या सगळ्याचं एकत्र घेऊन पणाने आज सुरुवात झाली. आपल्याला माहीत आहे, महाराष्ट्र शासनाच्या वतीनं मुख्यमंत्री माझी बहीण योजना या योजनेच्या मार्फत 21 वर्ष ते 65 वर्षाच्या महिलांना आपल्याला 1,500 रुपये मिळणार. ज्यांच्या घरात इन्कम टॅक्स पेयर नाही या सगळ्या लोक यामध्ये लागू होणार आहे. त्यामुळं आज अनेक लोकांना माहिती नाही, पण प्रविण दर्गो पाटीलच्या मित्र परिवार वतीने गेल्या 2-4 दिवस झालं प्रत्येक ठिकाणी पॉम्पलेट वाटून बॅनर लावून आज इथे ई सेवा केंद्र आज एक चांगला प्रतिसाद याला मिळत आहे. मी सगळ्या आमच्या माता बहिणींना आव्हान करतो की आपण सगळ्यांनी या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये
आज शंकरलिंग मंदिर या ठिकाणी प्रवीणजी दर्गोपाटील मित्र परिवार यांच्या वतीने सोलापूर भारतीय जनता पार्टी शहर उत्तर आमदार विजय देशमुख मालक यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी विविध शासकीय योजना तसंच रेशन कार्ड दुरुस्ती, आधार कार्ड दुरुस्ती, त्यासोबतच मतदान नोंदणी अशा या मेगा शिबिर राबवण्यात येत आहे आणि उत्स्फूर्त नागरिकांचा प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. विशेष करून मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व अजितदादा यांचं जे महत्त्वाकांक्षी योजना आहे माझी लाडकी बहीण योजना, यांच्यासाठी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्रतिसाद भेटत आहे. आणि येणाऱ्या 15 ऑगस्ट ते 19 ऑगस्टच्या मध्ये प्रत्येक बहिणीला मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्याकडून भेट म्हणून पहिले 2 महिन्याचे हप्ते या ठिकाणी मिळणार आहेत. मी जास्तीत जास्त महिलांना विनंती करतो व आवाहन करतो की या शिबिराचा सगळ्यांनी लाभ घ्यावा आणि मी प्रवीणजी दर्गोपाटील साहेब यांचं मी अभिनंदन करतो की एक स्तुत्य उपक्रम या भागातल्या नागरिकांसाठी त्यांनी घेतलं व अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने या ठिकाणी नागरिक सुद्धा आम्हाला सहकार्य करत.
पार्टीचे उपाध्यक्ष प्रविण दर्गोपाटील यांच्या माध्यमातून आज शंकरलिंग मंदिरात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या शुभारंभ तसंच मतदार नोंदणी असेल, आयुष्यमान कार्ड असेल, ई श्रम कार्ड असतील, या सगळ्याचं लोकांच्या सुविधेसाठी एकत्रितपणे शिबिर आयोजित केलं. या शिबिरात सर्वजण सहभागी झाले आणि निश्चितपणे की नागरिकांना त्याचा उपयोग होतो आणि एक व्यवस्थितपणे त्याचं नियोजन केल्यामुळं कुठल्याही प्रकारचा त्रास नागरिकांना होत नाही आणि घर बसल्या आपल्याला लोकांपर्यंत जाऊन ही सगळ्या योजना, ज्या ज्या शासकीय योजना आहेत त्या लोकांपर्यंत पोचाव्या यासाठी एक अतिशय स्तुत्य असा उपक्रम प्रविण दर्गोपाटलांनी केलेला आहे. त्याच्यासाठी त्यांना शुभेच्छा देतो.
सदर प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, पांडुरंग दिड्डी, रामचंद्र जन्नू, भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, प्रविण दर्गोपाटील, तुळशीदास भुतडा, देवीदास बनसोडे, अमर पुदाले, शंकरलिंग देवस्थानचे ट्रस्टी अण्णाराव धनशेट्टी, दत्ता बडगू, वीरेश उंबरजे, जगदीश होनराव, शेखर फंड, गुरुनाथ निंबाळे, चंदूकाका दसमाने, संगमनाथ बागलकोटी, गुरुराज बिज्जर्गी, चन्नवीर धनशेट्टी यांसह शंकरलिंग परिवारातील सर्व सदस्य व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर शिबिरास सोलापुरातील सर्व भागातील नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत सहभाग नोंदवला होता व शिबिराचा लाभ घेतला. हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रविण दर्गोपाटील मित्र परिवाराचे सहकार्य लाभले आहे.